राज्यामध्ये आदिवासी हे डोंगरदऱ्यांमध्येच राहतात. मात्र ठाणे जिल्ह्यातील आदिवासींचा असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. गर्भवती महिलेला प्रसूतिकळा सुरू झाल्यानंतर या महिलेला बांबूची झोळी करून रुग्णालयात हलवण्यात आले. या गावामध्ये जाण्यासाठी रस्ताच नसल्याने या महिलेला बांबूच्या झोळीतून रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्यातील वास्तव पुन्हा एकदा समोर आले आहे. ठाणे जिल्ह्यातील आदिवासी भागामध्ये अनेक गावात जाण्यासाठी रस्ते नसल्याचे येथील नागरिकांचे म्हणणे आहे. मात्र हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर हे वास्तव समोर आले आहे. त्यात राजकीय विरोधकांनी देखील हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केल्यामुळे मुख्यमंत्री याबाबत काय निर्णय घेणार हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे.